नगर परिषद तेल्हारा अंतर्गत मौजे नुराबाद येथे सुरू असलेल्या सामाजिक सभागृह बांधकामामध्ये सुरुवातीपासून तर चौदा जूनला वरच्या मजल्यावर स्लॅब टाकण्याच्या कामात सुद्धा अटी व शर्तीनुसार सदर मिक्सर मशीनचा वापर करण्यात आला नसल्याने पारदर्शकतेच्या नावाखाली मतांचा जोगवा मागून सत्ता हस्तगत करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा हाच का तो पारदर्शक कारभार असा प्रश्न उपस्थित झाला असून सदर कामात गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी जिल्हाधिकारी व पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. सदर कामाची निविदाही दिनांक पाच आठ दोन हजार एकोणीसला वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार सदर निवेदनमध्ये दोन निविदा प्राप्त झाल्यामुळे त्यास दोन वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा दोनच निविदा प्राप्त झाल्या, तरी दुसरी निविदा ही दिनांक अठरा अकरा दोन हजार एकोणीसला शासनाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली. निविदेमध्ये घोळ केल्याची माहिती देण्यात आली होती. ज्या कारणावरून निविदा राबविताना विशेष अट ए जे ए एक्स दोन हजार self loading auto weight batcher concrete mixture ची अट टाकली, परंतु प्रत्यक्ष कंक्रीटचे काम करताना अटीनुसार सदर मशीनचा वापर न करता साध्या मिक्सर मशीनचा वापर करून काम करणाऱ्याचा सपाटा लावला. अशी तक्रार करताच मुख्याधिकारी यांनी सदर सभागृहाचे काम एक ते दीड महिना बंद केले. यावरून तेल्हारा नगर परिषदमध्ये निविदा घोळ व भ्रष्टाचार होत असल्याने सिद्ध होत आहे, अशा तक्रारी झाल्या आहेत. चौदा जूनला वरच्या मजल्यावर स्लॅब टाकत असताना साध्या मिक्सर मशीनचा वापर केल्याने दिसून आले आहे. यावरून तेल्हारा नगरपालिकेमध्ये असा पारदर्शक कारभार चालतो हे दिसून येत असून भ्रष्टाचार व गैरप्रकाराबद्दल तेल्हारा नगरपालिका येथील विकास कामाबद्दल मोठ्या प्रमाणात तक्रारी झाल्या आहेत हे येथे उल्लेखनीय. संदीप सोळंकीसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.